थंडीमध्ये असं वाफाळलेलं वरण आणि त्यासोबत गरम गरम भाकरी कुस्करून खाण्याची जी मजा आहे ना ती खूपच वेगळी आहे. आज आपण इथे उडदाचं वरण बनवलेलं आहे. तुम्ही वरण खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचं बनवलं असेल, पण उडदाचं वरण एकदा नक्की बनवून पहा. एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ घरची आहे, त्यामुळे याच्यात सालसुद्धा दिसत आहे. आता ही डाळ आपण कुकरमध्ये टाकून घेऊया आणि पाणी टाकून ही डाळ आपल्याला दोन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर डाळीच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. एक वाटी डाळ होती तर मी इथे दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे आणि कुकरला एक चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. उडदाची डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो. चार शिट्ट्या काढल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहिलेलं आहे. डाळ एकदम मऊ अशी शिजलेली आहे. आता डाळ आपल्याला घोटून घ्यायचं आहे. घोटताना यात आपण थोडीशी हळद टाकून घेऊया, म्हणजे कलर पण छान येतो. परत पण आपण फोडणीमध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहोत, त्यामुळे थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि डाळ एकदम मऊ होईपर्यंत आपण ही घोटून घेतलेली आहे. जर तुम्हाला अशी घोटणं शक्य नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. त्यानंतर याच्यात मी गरम केलेलं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि डाळ ही पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला थोडंसं घट्टच ठेवून घ्यायचं आहे, नंतर लागेल तसं पाणी आपण फोडणी टाकल्यानंतर टाकून घेणारच आहोत. आता आपण फोडणी टाकून घेऊया. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. मोहरी आणि जिरे तळल्यानंतर यात आपल्याला लसूण आणि अद्रक टाकून घ्यायचं आहे. मी ते जाडसर वाटलेला लसूण आणि अद्रक टाकून घेतलेला आहे. लसूण अद्रक तळल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनटं परतून झाल्यानंतर मी इथे हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. एक दोन चमचे हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे, तो पण आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आणखी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि हे सगळं आपण एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे. चिंचेचा कोळ टाकल्यामुळे वरणाची टेस्ट ही खूप छान लागते आणि उडदाचं वरण म्हटलं की त्यात आंबट टाकलं तरच वरण हे चवदार असं होतं. त्यानंतर आपण जी डाळ घोटून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. डाळ टाकल्यानंतर आपण याला फोडणीमध्ये अगोदर मिक्स करून घेऊया. डाळ खूप घट्ट आहे. आता यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. वरण तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवं आहे त्या प्रमाणात पाणी टाकून घेऊया, पण उडदाचं वरण हे थोडंसं घट्ट असेल तर खाण्यामध्ये खूप मजा येते. आता पाणी टाकून आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
हे उडदाचं वरण खूप छान लागतं. तुम्ही पोळी, भाकरी, भातासोबतसुद्धा खाऊ शकता, पण भाकरीसोबत आपण हे कुस्करून जर खाल्लं तर त्याची चव ही खूप छान लागते. आणि अशी उडदाची डाळ आपल्याला खाण्यात येत नाही, त्यामुळे जर उडदाचं वरण केलं तर ते सर्वांना नक्कीच आवडेल. आता याच्यात आपण गरम मसाला टाकून घेऊया. मी अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि गरम मसाला मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि एक वरणाला उकळी काढून घ्यायची आहे. वरणाला छान उकळी आलेली आहे. मी गॅस बारीक करून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया आणि परत आपण वरणाला थोडीशी उकळी काढून घ्यायची आहे. आता हे आपलं वरण तयार झालेलं आहे. मी ते गॅस बंद करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं आपलं हे वरण तयार होतं. नेहमी आपण मुगाच्या डाळीचं किंवा तुरीच्या डाळीचं वरण बनवतोच, त्याऐवजी एकदा असं उडदाच्या डाळीचं वरण नक्की बनवून पहा. आता आपण याला खायचं कसं, तर मी ते वरण घेतलेले आहे. त्यानंतर मस्त गरम गरम भाकरी घेतलेली आहे. भाकरी आपल्याला ही अशी कुस्करून घ्यायची आहे. आम्ही याला कुस्करून म्हणतो, कोणी याला चुरून घेतलंसुद्धा असं म्हणतात. भाकरी आपल्याला बारीक अशी कुस्करून घ्यायची आहे आणि भाकरी कुस्करून घेतल्यानंतर यावर मस्त असं वरण टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं हवे तेवढं वरण आपण टाकून घेऊया आणि वरण टाकल्यानंतर परत याला आपल्याला हाताने एकदा कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे वरण आणि भाकरी छान एकजीव होतील आणि वरण भाकरी खायला खूप छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.